मी विजय हरिभाऊ लोंढे पाटील, मलठण प्रभाग क्रमांक 5मधून मी आमचे लाडके नेते आदरणीय शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेचे 5 ब मधून मी उमेदवार म्हणून उभा आहे. माझं चिन्ह आहे धनुष्यबाण. मी आपल्या फलटण तालुक्याचे लाडके नेते आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली गेली 35 वर्ष काम करत आहे. त्याचबरोबर या कामाच्या प्रयत्नातून अनेक सामाजिक व लोकोपयोगी काम लोकांसाठी मी केलेले आहेत आणि लोकांसाठी अनेक उपयोगी अशा गोष्टी करण्याचा माझा मानस आहे. मी सध्या नगरपालिकेच्या माध्यमातून जर मला लोकांनी चांगली संधी दिली तर मी माझ्या मलठणकरांसाठी एक चांगला नगरसेवक म्हणून मी उदयास येईल अशी मी ग्वाही देतो. माझे लाडके नगराध्यक्षपदाचे उमेदवार आदरणीय अनिकेतराजे नाईक निंबाळकर यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. यांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण शिवसेनेचं पॅनेल काम करत असून मी 5 ब मधून विजय हरिभाऊ लोंढे पाटील व 5 अ मधून माझ्याबरोबर सौभाग्यवती होटकर मॅडम यांचंही धनुष्यबाण हे चिन्ह आहे. आम्ही तिघं शिवसेना या पक्षाच्या माध्यमातून मलठण प्रभाग क्रमांक 5मधून उभे असून मलठणकर जनतेने मला जर भरघोस मतदान करून मला काम करण्याची संधी दिली तर मी योग्य रीतीने चांगल्या प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न करेल. मलठणमध्ये असलेली आत्ता जी सर्व प्रकारची कामं चालू आहेत यामध्ये निश्चितच मी भर पाडेल. माझ्या शिक्षणाचा, माझ्या कौटुंबिक अनेक माझ्या घरामध्ये चांगले उच्च शिक्षित मुली माझ्या उच्च शिक्षित होतात, यांच्याही शिक्षणाचा उपयोग मी माझ्या मतदारांसाठी करून देईल अशी मी ग्वाही देतो. त्याचबरोबर मी गेले 35 वर्ष अनेक लोकांच्या सामाजिक व वेगवेगळ्या कामासाठी उपयोगी पडलेलो आहे आणि असाच माझ्या विश्वास टाकल्यानंतर मी चांगल्या रीतीने त्यांचा उपयोगी पडण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.